नमस्कार मैत्रिणींनो, Anita's Kitchen मध्ये आज तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज पत्तागोबीपासून छान आणि सुंदर पद्धतीने, सोप्या पद्धतीने ड्राय मंचुरियन कसं बनवतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ड्राय मंचुरियन बनवण्यासाठी मी ह्याला अर्धा किलो पत्तागोबी घ्यायचा आहे. चला मग आता आपण त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. चला, ड्राय मंचुरियन बनवण्यासाठी मी आठ ते दहा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि सहा सात चमचे मी हे मैदा घेतलेला आहे. त्यासाठी मी सोया सॉस घेतलेला आहे एक टेबल स्पून, अर्धा चमच स्पून मी रेड चिल्ली घेतलेली आहे, अर्धा टेबल स्पून मी ग्रीन चिल्ली घेतलेली आहे आणि जिरा घेतलेला आहे बारीक, मी रेड चिल्ली घेतलेली आहे सुकी आणि मी धना पावडर घेतलेली आहे एक चमच भर आणि एक चमच मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमच मी अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. चला आता आपण गोबी किसूया. चला मग आपण गोबी किसूया. चला मंचुरियन बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी खिसलेला गोबी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आपण तोपर्यंत एका पॅन मध्ये तेल घेऊया आणि तेल हे गॅसवर, तेल मीडियम गॅसवर तापायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मग आपण खिसलेल्या गोबीमध्ये जे मी तुम्हाला साहित्य दाखवले होते ते आपण याच्यामध्ये घालणार आहात. सर्वात पहिले आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर घालणार आहात. त्यामध्ये आपण एक वाटी कॉर्नफ्लॉवर घातला आणि एका वाटीपेक्षा थोडा कमी आपण हा मैदा घालणार आहोत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण याच्यामध्ये आता घालून घेणार आहात. सर्वात पहिले आपण याच्यामध्ये घालणार आहात मिरची पावडर, नंतर आपण टाकणार आहात धना पावडर, नंतर घालणार आहात चवीप्रमाणे मीठ आपल्या आवडीनुसार, नंतर आपण टाकणार आहात जिरा पावडर घालणार आहात त्यामध्ये, नंतर आपण टाकणार आहात रेड चिल्ली सॉस, नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहात ग्रीन चिल्ली सॉस. नंतर याच्यामध्ये घालणार आहात आपण सोया सॉस, जो एक चमचा भर मी याच्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेला आहे. याच्याने स्वाद अगदी चविष्ट येतो. याच्यामध्ये टाकणार आहात आपण अद्रक, एक चमचा भर तो मी घेतलेला आहात. हे सगळं मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया. चला, मंचुरियन बनण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. हे तुम्ही पण करून बघा, तुमच्याकडे खूप चविष्ट आणि स्वादिष्ट बनेल. मी सरळ सोप्या पद्धतीने हे तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. चला, तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारी पुदिन्याची चटणी तयार करू. तोपर्यंत हे रेस्ट करण्यासाठी पाच दहा मिनिटं आपण ठेवूया. ड्राय मंचुरियन साठी खाण्यासाठी लागणारी चटणी ती आपण पुदिन्याची बनवणार आहोत. तर आपण चला बघूया. मी शंभर ग्रॅम पुदिना घेतलेला आहे, थोडासा धना घेतलेला आहे ओला, आणि थोडीशी मिरची घेतली पाच सहा, आणि मी घेतली आहे कैरी. आता आपण पुदिन्याची चटणी करूया. सर्वात पहिले आपण ही कैरी काटून घेऊ. मी कैरीच्या दोन फोडी घेतलेल्या आहे. मी कोथिंबीर चिरून घेतलेला आहे थोडा, सर्व एकत्र केलेलं आहे, आणि चार ते पाच ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आपण एकत्र एका मिक्सीच्या जारमध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे थोडं, आणि चवीप्रमाणे मी थोडं जिऱ्याची पूड घातलेली आहे. चला तर आपण हे बारीक करून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये थोडं साखर पण टाकू शकतात आपल्या आवडीप्रमाणे. पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान सुगंध दरवळतो आहे. खूप छान चटणी तयार झाली. ही तुम्ही तुमच्याकडे पण बनवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने मी हे बनवलेली आहे. तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण मंचुरियनचं थोडंसं मिश्रण टाकूया की तेल गरम झालंय की नाही हे बघण्यासाठी. बघा, छान असं तेल असं गरम झालंय, छान असं मंचुरियन हे त्याच्यामध्ये तयार होत आहे. चला तर आपण मंचुरियन याच्यामध्ये पॅन मध्ये टाकूया. मंचुरियनसाठी थोडंसं हाताला लावण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे मंचुरियन असे हॉटेलवाले असे हातावरती गोळा तयार करून असे सोडतात. बघा, ते कढईमध्ये छान पैकी सोडायचे आहे आपल्याला. अगदी हॉटेल सारखे हे मंचुरियन तयार होणार आहेत. छोटे छोटे गोळे करून आपण हे सोडत आहात.
मीडियम आचेवर हे होऊ द्यायचे आहे आपल्याला. छान असं मंचुरियनचा सुगंध येत आहे. तरी तुम्ही हे रेसिपी तुमच्याकडे ट्राय करू शकता आणि मुलांना तर हे चटपट खाण्याची सवय असल्यामुळे खूपच आवडते. बघा किती छान मंचुरियनला छान लाल रंग आलेला आहे, छान अगदी कुरकुरीत आणि तांबड्या रंगाचे तयार झालेले आहे. एकदम लालसर खरपूस भाजल्या गेलेले आहे. हे बघा किती छान मंचुरियन तयार झालेले आहे, अगदी छान. त्याच्यामध्ये तेलही दिसत नाहीये आणि खूप ड्राय तयार झालेले आहे. तुम्ही हे पुदिन्याच्या चटणी सोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत किंवा शेजवान चटणी सोबत तुम्ही हे सर्व करू शकता. बघा किती छान मंचुरियन तयार झालेले आहे. बघा मंचुरियनची डिश तयार झालेली आहे. एकदम स्वादिष्ट आणि सुंदर याचा सुगंध येत आहे. त्यामध्ये पुदिन्याची चटणी सुद्धा आहे आणि शेजवान चटणी सुद्धा आहे आणि टोमॅटो सॉस सुद्धा आहे. आणि खाण्यासाठी मी तोंडी लावण्यासाठी सलाड घेतलेला आहे, ते म्हणजे काकडी आणि टमाटर.